Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
येवती डोमाघाट येथे सगुणा रुरल फाउंडेशन द्वारा आयोजित S.R.T. शेतीचे जनक कृषीरत्न चंद्रशेखर भडसावळे यांची शेतकरी संवाद व मार्गदर्शन बैठक संपन्न. मी S.R.T. शेती करणार शेतकरी बांधव. येवती डोमाघाट येथे दिनांक 23 जानेवारी रोजी गुरुवारी सकाळी 11 वाजता सती सोनमाता सांस्कृतिक भवनमध्ये सगुणा रुरल फाउंडेशन द्वारा आयोजित S.R.T. शेतीचे जनक कृषीरत्न चंद्रशेखर भडसावळे यांचा मराठवाडा विदर्भ दौरा कार्यक्रम रेवती येथे शेतकरी संवाद व मार्गदर्शन बैठक आयोजन करण्यात आले होते. यावेळी कृषीरत्न चंद्रशेखर भडसावळे यांनी शेतकरी बांधवांना S.R.T. पद्धतीने शेती केल्यास शेतकऱ्यांना उत्पादनात होणारी वाढ व लागणारे खर्च यावर योग्य मार्गदर्शन केले. तसेच S.R.T. कृषी मित्र उमेश पोहदरे यांच्या शेतात जाऊन कपाशी, चना पिकांची पाहणी केली व शेतकऱ्यांशी चर्चाही करण्यात आली. यावेळी S.R.T. कृषी मित्र उमेश पोहदरे येवती यांचा मोबाईल नंबर 9767515410 यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहनही करण्यात आले. यावेळी येवती परिसरातील तसेच राळेगाव तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व कार्यक्रमाचे प्रास्ताविक उमेश पोहदरे यांनी केले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.